અરે ભાઈ, પણ બગાઈ નહીં ને, તમે ભૂલ કરી કે નહીં?
ભૂલ કરી પણ બહુ માર્યો.
બેહી જાઓ. હે?
અમે લગ્નમાં ગયેલા, પરિવાર સાથે બહુ માર્યો અમને બધાએ મળીને.
અરે ભલે માર્યા, પણ તમે એ લોકો
આ બધા એના જૂથ પસંદ હતા.
तिहेरी हत्याकांडातील आरोपी गजाआड. साखरपुड्यात रक्ताचा सडा, पिंपळनेर पोलिसांची धडक कारवाई. चोवीस तासात चारही मारेकरी गजाआड. पिंपळनेर येथील नीलकंठ नगरमध्ये लग्नाच्या आनंदावर विरजण पडणारी एक थरारक घटना काल घडली. जुन्या वादातून झालेल्या वादावादीचे रूपांतर तिहेरी हत्याकांडात झाले. मात्र घटनेचे गांभीर्य ओळखून पिंपळनेर पोलिसांनी तातडीने सूत्रे हलवत गुजरातच्या दिशेने फरार होणाऱ्या चारही आरोपींना चोवीस तासांच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. नीलकंठ नगरमधील गोसावी समाजातील एका विवाह सोहळ्यानिमित्त काल साखरपुडा आणि सायंकाळी हळदीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी साक्री येथील मुलीकडचे नातेवाईक हजर होते. दुपारी साखरपुडा सुरू असतानाच सोनगड गुजरात येथील वरपक्षाकडील काही गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी जुन्या भांडणाची कुरापत काढून गोंधळ घालण्यास सुरुवात केली. हा वाद इतका विकोपाला गेला की आरोपींनी धारदार चाकू आणि शस्त्रांनी मुलीकडच्या नातेवाईकांवर प्राणघातक हल्ला चढवला. या दुर्दैवी हल्ल्यात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला. फिल्मी स्टाईलने पाठलाग आणि अटक हत्याकांड घडवून आरोपी आपल्या ब्रेझा गाडीने गुजरातच्या दिशेने फरार झाले होते. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, डीवायएसपी संजय बांबळे आणि एपीआय किरण बर्गे यांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवली. पोलिसांनी आरोपींची पाठलाग करत गुजरात सीमेवरील ओटा घाटात त्यांना घेराव घातला. रस्त्यावरच गाडी अडवून तीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. उर्वरित एका आरोपीला सोनगड येथून पोलिसांनी अत्यंत शिताफीने अटक केली. पकडण्यात आलेल्या चारही आरोपींना आज साक्री न्यायालयात व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर करण्यात येणार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून नियोजित लग्न सोहळा स्थगित करण्यात आला आहे. गुन्हेगारांना कोणत्याही परिस्थितीत सोडले जाणार नाही. पोलिसांनी अत्यंत कौशल्याने आणि धैर्याने ही कारवाई केली आहे. पिंपळनेर पोलिसांच्या या वेगाने कारवाईचे सर्वत्र कौतुक होत असून या नराधमांना कडक शिक्षा व्हावी अशी मागणी संतप्त नागरिकांकडून केली जाते.
मी डी वाय एस पी साक्री विभाग आज दिनांक <clears throat> एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये <clears throat> एक लग्नाच्या कार्यक्रमामध्ये आपसात गोसावी समाजाची मीटिंग चालू असताना मीटिंगमध्ये काही लोकांमध्ये शिवीगाळ चालू झाले आणि त्याचं पर्यवसन <clears throat> धमकी आणि त्याच्यानंतर काही बाहेरच्या जिल्ह्यातील <clears throat> लोकांनी श तीन लोकांना स्टॅबिंग केलं. <clears throat> चाकूने स्टॅबिंग केल्यामुळे सुरेश गोसावी, देवेंद्र पवार आणि साहिल गोसावी यांना गंभीर दुखापत करून <clears throat> जीवे ठार मारल्यामुळे सदर घटनेची फिर्याद घेण्याचं काम चालू आहे आणि बाकीचा तपास सुरू आहे. सदर घटनेत आम्ही <clears throat> माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने जास्तीत जास्त सखोल तपास करून सर्व आरोपींना <clears throat> लागलीच अटक करणार आहोत.
N L N news, Pimpalner.